बैठका सुरू आहेत आणि ते प्रचंड गर्दी नांदेडमध्ये झाली आणि बैठक संपून मी थोडा पुढं येतो पोराला खाली बसा बसा असं म्हणत होतो मी बोललोच होतो ना ते बोलता बोलताच हे काही खाली बसा खाली बसा म्हणून पुढं आल्याच्या नंतर तर ते धाम आला अंगाला आणि थोडंसं फिरल्यासारखं झालं काय आता ते उपोषण असं आता त्यांना लय झालेले त्याच्यामुळं शेवटी शरीर आहे काय असतं आता नाटक नाही करता येईल शरीराचं शेवटी ते आता खूपच शरीर म्हणजे ते झिजल्यासारखं झालंय उपाशी तपाशी राहण्यात आलं उपोषणं खूप झाले त्यामुळे ते अशक्तपणा शरीरातलंही इतका अशक्तपणा आहे की समाजाला वाईट वाटतं माझा समाजाला खूप मला काही दुखायला लागलं काय झालं त्यामुळे मी जास्त सांगत नाही पण इतक्या त्या उपोषणाच्या वेदना आहेत मला पण मी हटत नाही हे सगळं दुःख मी गिळून घेतो मी माझं दुःख त्रास समाजाला दाखवत नाही तर मला समाज समाजाचे पोरबाळ लेकरबाळ मोठे करायचं त्यामुळं मी शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासाठी लढणार आहे आणि त्यांचे लेकरबाळ मोठे करणारे मी मरणाला भिणार नाही आहे किती वेदना असल्या किती उपोषणामुळं मला अशक्तपणा असला चक्रा येत असल्या किंवा काही असलं ची ची तर एकोणतीसची लढाई मी मराठ्यांना ही जिंकून देणारी शेवटची लढाई आणि मराठ्यांना मी आरक्षण देऊन जिंकून शंभर टक्के देणार सलाईन लावायचा प्रयत्न केला पण सलायनच लागली नाही मग ते काढले ते सुई काढली घाल काढ घाल करून तिथं रक्त निघायला लागला त्यांनी मग त्यात वरून चकटपट्टी चित केली घ्यायची होती पण ते सलायनच लागत नाही कारण शरीरात ना सोया टोचून सोया टोचून इतकं त्या शिराचं जर्जर झालेलं आहेत त्यामुळे चालायनं बी कुठं लागत नाही शिरं लवकर सापडत नाही त्यामुळे डॉक्टर परेशान होतात त्यांची काय विचारांची चुकी आहेत त्यामुळे मीच म्हणलं ते काढून घ्या तुम्ही मी थोडं जेवण ते करतो होईल फ्रेश फ्रेश झालो की लोक मायबाप समाज बाहेर उभा होतो मी ते तसला राजकारण्यासारखा नाही त्यामुळे मी मला थोडंसं जेवण केलं तर लगेच बाहेर येऊन बघलो लोकांमध्ये माझ्या लोकात माझा लय जीव आहे आणि त्यांना सोडून जगू शकत नाही तेही मला सोडून जगू शकत नाहीत त्यामुळं समाज वेळ बाहेर बसलेला आलो आणि बाहेर बसलो फक्त आहेत नाही एवढंच दोन वर्ष होती लढा सुरू सरकारला सरकारला सगळं माहिती आहे जाणून बघून मराठा समाजाला द्यायचं नाहीये त्यांना मराठा समाजाचं किती वाटवळ होईल आणि मराठा समाज कसं संपेल याचा विडा देवेंद्र फडणवीसांनी उचललेला त्यामुळं पण मी बी खमके आहे मी काय एवढा कच्चा किंवा कच्च्या तालमीतला नाही मी बी पक्का आहे त्यामुळं मी आणि माझा समाज आम्ही कोणत्या स्वागतला मुंबईला जाणार आहे बघू सरकार किती दम आहे त्याच्यात ते हे बघायचं मी मात्र शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे पण मराठ्यांना मात्र आरक्षण ओबीसीतून मिळवून देणार आहे आणि एकोणतीस ऑगस्टलाच मिळून देणार आहे त्यामुळे मराठा मायबापाला माझं आव्हान आहे मी इतकं माझं दुखत असताना इतकं मी आजारी आहे इतकं वेदना असताना मी जर रात्रंदिवस करतो तर तुम्ही धडधाकट येत तुमच्या लेकराबाळासाठी मी इतकं झटतो आहे तुम्हीसुद्धा तुमच्या लेकराबाळासाठी समाजासाठी झट ताकदीनं झटा आणि सगळेजणं मुंबईला एवढीच विनंती करतो कारण मी जर हटत नाही आहे तुमचे लेकरं पूरबाळं मोठं करण्यासाठी तर तुम्ही का हटायचे त्याच्यामुळं नाच पेटून उठा आपल्याला जाणून बुजून टार्गेट केले गेले आपल्याला आरक्षण द्यायचं नाही त्यांना वाटतं आपले पोरं पुरंपोरी मोठ्याने झाले पाहिजे आणि माझं स्वप्न आहे त्यांना मोठं करायचं म्हणून एकोणतीस ऑगस्टला राज्यातला या महाराष्ट्रातला एकही घरातला माणूस घरी राहता कामाने ही विनंती शेवटची लढाई नांदेड जिल्ह्यातलासुद्धा एकाही मराठ्यांनी जातवा नसेल मराठ्यांनी घरी थांबू नये विनंती कारण आपल्याला लढाई जिंकून देऊन चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला उडणार नाही एवढं आरक्षण द्यायचं भाजपाच्या आमदारांनी मी ते सांगू शकणार नाही आहे कारण त्यांच्यासुद्धा द्या आता कारण ज्या देवेंद्र फडणवीसांना या मराठ्यांनी सत्तेवर बसवलं मराठी सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची कोणाचीच नाही येऊ शकत आणि आमदारा खासदारांनी मराठ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मदत केली आणि सत्तेवर बसवलं आज तोच माणूस म्हणतोय की मी ओबीसीसाठी लढणार मराठ्यासाठी लढणार नाही आणि मुंबईत जर मराठी आले तर पोलिस बघून घेते त्या दिवसापासून मराठ्यात अशी संतापाची लाट उसळलेली मराठी म्हणते बघूच आता कोण आम्हाला अडवतो होती तीच परिस्थिती भाजपमधल्या मराठ्यातसुद्धा आहे त्यांनाही वाटतं की आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवलं फडणवीसांना आणि आमच्या मराठींच्या लेकरबाळासाठी असं देवेंद्र फडणवीस जरी आपले नेते असले तरी कसं काय बोलू शकते म्हणून त्यांच्यासुद्धा खूप खतखते ते जरी आता जे कामं येतं ते ओतून ठेवील बिलं म्हणून जरी पुढं येत नसले तरी मुंबईत सगळे मराठी येणार आहेत कारण त्यांनाही त्यांचे लेकरबाळ नाव ठेवणार आहेत ना उद्या की बाबा आपली सत्ता असूनसुद्धा आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही आमचं वाटोळं झालं त्यामुळं भाजपमधले मराठी त्यांच्या लेकरबाळाला